मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत एक नवीन अपडेट पुढे आलेली आहे. खरंच लोकसभा निवडणुकीनंतर आठवा वेतन आयोग लागू होणार काय? काय आहे नवीन अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही असणारा देश आहे आणि सध्या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशात लोकशाहीचा महाकुंभ सजला आहे. अर्थात देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत. अशातच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट समोर येत आहे. ते म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ मिळणार असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केलं जात आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतल्यानंतर आता आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा रंगल्या आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचारी संघटना आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी करत आहेत. अशातच काही मीडिया रिपोर्ट्समध्ये लोकसभा निवडणुका संपन्न झाल्यानंतर भारतात जे नवीन सरकार स्थापन होईल ते सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत निर्णय घेऊ शकतो असा दावा केला जात आहे. कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून या मागणीवर जोर दिला जात असून सरकारवर दबाव बनवण्याचे काम सुरू आहे. अशातच आता मीडिया रिपोर्ट्समध्ये केंद्रात जे नवीन सरकार स्थापन होईल ते नवीन आठवा वेतन आयोगाबाबत निर्णय घेईल असे म्हटले जात आहे. यामुळे आता नवीन सरकार आठवा वेतन आयोगाबाबत काय निर्णय घेते हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.